भावानो, मी निघालोय आता satara जिल्ह्यात असणाऱ्या वाईला. घरातनं निघतानाच खुळ्यागत पाऊस पडत होता. जाताना चोराड फाट्यावर चुलीवरचा वडापाव खायला थांबलो. या चुलीवचा वडापाव गरम गरम मस्तपैकी. कधीपासून आहे दादा?
2 वर्ष.
होय काय? दोन दोन वडापाव खाल्लं आणि चहा घेतला आणि वाईच्या दिशेला निघालो. आणि भावानो, घाटात नजारा मात्र एकदम शेवट दिसत होता.
वाह, ये जगह तो कमाल की है। यकीन नहीं हो रहा कि धरती पर ऐसी भी कोई जगह हो सकती है। ये बहुत ही शानदार है।
वाईच्या अलीकडे माझ्या सासूरवाडी आहे, तिथं गाडी लावली आणि ऋषीला म्हटलं काढ टू व्हीलर. गाडी काढली आणि वाईच्या गणपतीला निघालो. वाय वाय. तेवढ्यात तुषार मध्येच थांबला. काय झालं? त्याला संपलं. आता काय हो, त्याला संपलं म्हणतोय आता काय.
लावलेलं.
चला, त्याला हाय नुसताच म्हणतोय त्याला संपलं, त्याला संपलं.
अरे बंद झाले रे, फडफडलं.
चौक फिरवायचा रे. तिथनं निघालो आणि थेट गणपतीलाच जाऊन थांबलो. भावानो, या गणपतीला dholyaganpati म्हणतात. पेशव्यांचे सरदार गणपतराव भिकाजी रास्ते यांनी 1762 मध्ये एकाच दगडातनं घडवलेली ही मूर्ती आहे भावानो. मूर्तीची उंची 10 फूट आणि रुंदी 8 फूट आहे. इथं रोज हजारांना माणसं येते ती दर्शनाला. इथं बारकी पोरं उघडी होऊन पार लोळूस्तवर घसरगुंडी खेळत होती. तिथंच असणाऱ्या काशी विश्वेश्वर मंदिरात गेलो.
कालकालाय विद्महे काल अतीताय धीमहि तन्नो कालभैरवा प्रचोदयात्.
असं म्हणतात dholyaganpati आणि ह्यो नंदी एकाच दगडानं बनवला. हे मंदिर वाराणसीच्या मूळ काशी विश्वनाथ मंदिराची प्रतिकृती असल्याचं मानलं जाते. मंदिराच्या खिडक्यांमध्ये एक सापाचं कोड आहे. तोंडाकडे जाते बी, शेपटाकडे जात नाही, तेच की खाली येत नाही म्हणायचं थोडक्यात.
आणि शेपटाकडून गेलं तर शेपटाकडे येतं, तोंडाकडे जात नाही.
<laughs> भावान तुम्हाला सुटलं तर सांगा. मंदिराचं सभामंडप आणि तिथलं रेखीव काम एक नंबर आहे.
ओम शिव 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 हर शिव शिव शिव.
बाहेर आलो आणि सम्या म्हटला मला पिपाणी पाहिजे.
पिपाणी पिपाणी.
बारकी आली सम्या, मापाची आली सम्या, तर बघ वाचत्या का. कसं सम्या कसं?
किती वाले? हा, हे कसं ताकद पुरते हो.
रत्न्यानं मला आणि त्याला दोरा घेतला.
ओके.
तिथनं निघालो आम्ही थेट menavali घाटावर.
नाना फडणवीसांचा वाडा बघायला गेलो. नाना फडणवीस यांना वाईच्या पश्चिमेकडील भाग भगवानराव त्र्यंबक पंतप्रतिनिधी यांनी इनाम म्हणून दिला. त्यांनी 1768 मध्ये कृष्णा नदीच्या काठावर एक चौसोपी 2 मजली वाडा बांधला. वाड्याच्या मागच्या बाजूला घाट आहे. त्या घाटावर मनेश्वर मंदिर आहे, ते पण दाखवतो भावानो, आपण जाणारच आहे तिकडे. या menavali घाटावर chhava, सिंगम, स्वदेश, बोल बच्चन यासारख्या पिक्चरचं शूटिंग झालं. ते आपण कुठं कुठं काय काय सीन झालंय ती बघूया. chhava पिक्चरात जे शंभूराजांची कैद दाखवली आहे ती सगळा शूट भावाने इथं menavali घाटावला आहे. एक सीन आहे की शंभूराजे शत्रूंना त्या दरवाजाच्या बाहेर ढकलतात, तो सीन भावानं इथं शूट झाला आहे आणि तुम्ही हा सीन पण बघू शकता. हा सीन तिथं शूट झाला या दरवाजामध्ये. बाकीचे पण सीन कुठं कुठं काय काय शूट झाल्यात ते आपण बघूया, चला. हो काही युद्ध प्रसंगाचं जे पाठीमागचं मंदिर आहे ते हो काही हे ते हे मंदिर आहे. या मंदिराचे तिथं शूट झाले. भावानं बोल बच्चन पिक्चरचं पण शूटिंग इथं झाले. हे बघा सीन या मंदिराच्या इथलाच आहे, परत एकदा दाखवतो. ही घंटा म्हणजे चिमाजी आप्पांनी वसई मोहिमेमध्ये पोर्तुगीजाच्या चर्चवरील अनेक घंटा काढून आणल्या त्यापैकी एक. आपण निघालोय आता ते म्हणजे मेनेश्वर नावाचं जे शिवालय बांधलं होतं त्याच्या गाभाऱ्यात.
पायऱ्या कळत नाही, टॉर्च लावायला लागेल.
गाभारा किती खोलीवर आहे याचा अंदाज येईल तुम्हाला. हे हे ध्यान चालू आहे, ध्यानाला बसले, ध्यानस्थ बसले. भुयारी जागा आहे, एकदम भुयारात महादेवाची पिंड आहे. बघा किती भुयार आहे.
Chhava पिक्चरात गणोजी आणि कान्होजी जिथे उभा राहिलेले दाखवल्या झाडाखाली, ते झाड बघा, हे झाड आहे.
दिवळी
पावसात तर भावाने एकच नंबर वाटत होतं यो घाट बघायला.
घ्यायचं. एक फोटो घे.
भावानो, पाऊस सुरू झालाय आता इथं घाटावर. मेनोलीचा घाट म्हणते त्याला. इथं पाऊस सुरू झालाय. पावसात रतन तर घेतलंय डोक्यावर मस्तपैकी रतन. इकडं बघा बापले कसे चालले. हा, जाऊ दे सम्या. भावानो, एकदा या menavali घाटावर या आणि बघाच. घाट बघून आम्ही परतीच्या वाटेवर निघालो. ओमनी घेतली, निघालो. satara त नुसती गर्दी, ढी गर्दी, आबा गर्दी कशी आहे, कशी आहे गर्दी. गाड्या सरकाय मागना द्या.
1.5-2 तास झालं राव, पाय दुखायला लागले.
हा बाबा कशी आडवी, नुसती आडवी शिरते दाबा. नुसतं आडवं, नुसतं आडवं घालाय, नुसतं आडवं.
जाऊ दे, जाऊ दे, टू व्हीलर तर जाऊ दे.
हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, बघ ड्रायव्हर आमचा कसा आहे, जाग्यावर फिरवतोय गाडी. आबा ट्रॅफिक मधनं गाडी निघल्यावर पहिलं चहा घ्यायला थांबलो आणि तिथनं निघलो ते डायरेक्ट नॉनस्टॉप गावातच.